राजस्थानमधील कोटपुतळी भागात एका वडिलांनी 70 फूट खोल बोरवेल खोदली, पण पाणी न मिळाल्याने ती उघडीच सोडण्यात आली. मात्र काही दिवसांनी त्यांची 3 वर्षाची मुलगी चेतना या बोरवेलमध्ये पडली आणि आता ती 150 फूट खोलवर अडकली आहे. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मुलीचे वडील भूपेंद्र यांनी घराजवळ बोरवेल खोदली असताना ही घटना घडली आहे. पाणी उपलब्ध नसताना ते उघडे ठेवण्यात आले. सोमवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या दोन मुली 3 वर्षाची चेतना आणि 8 वर्षाची काव्या या बोरवेलजवळ खेळत होत्या. दरम्यान चेतनाचा पाय घसरला आणि ते बोरवेलमध्ये पडली. दरम्यान 19 तासांपासून NDRFचे पथक त्या मुलींना सुखरूप बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य करत आहे. मात्र आतापर्यंत त्यांना कोणतेही यश आलेले नाही. बोरवेल अरुंद आकारामुळे फक्त ऑक्सिजन आत पाठविले जात आहे, पण खाण्यापिण्याची व्यवस्था करता येत नाही. रात्रीच्या CCTV फुटेजमुळे मुलीच्या डोक्याखाली हालचाल दिसत आहे, मात्र ती मानेपासून चिखलात अडकली आहे. त्यामुळे तिला तिच्या शरीराची हालचाल करता येत नव्हती. बचाव कार्याला गती देण्यासाठी बोरवेलजवळ 150 फूट खोदण्याची योजना आली होती, मात्र त्यासाठी साधारण एक आठवडा लागू शकतो. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.